शी, येडा बबन्या आला, आता काय बोलू याला मी?
काय खेळते ग वैशे? वैशे, काय खेळते तू ग?
अरे, मी कॅच कॅच खेळत होती, असं करून पकडायचं. तू शर्ट का उलटा घातलाय बरं?
अग, ती मला आय नाही का नाही, ती मला आय नाही का नाही म्हणले की तू शर्ट लय खराब करतो, हा शर्ट लय खराब करतो, म्हणून ती मला आईनं उलटाच घातला ग. मला उलटाच घातला आईनं शर्ट.
हो का?
हो.
आणि मग ती का असं घातलीस तू टोपी?
आई म्हणली मला, आई म्हणली का नाही की माझ्या डोक्याला आहे ना गार लागतं म्हणली, गार लागतं बाबा, टोपी घातली पाहिजे म्हणून टोपी आणि काढू नको म्हणली बरं का. माझी टोपी, माझी काढू नको टोपी.
हो हो, बर बर, ठीक आहे. ही बघण्या उगाच कशाला येतं काय माहित, नुसतं माझं डोकं खराब करतं.
काय खेळते ग?
आता घ्या, ह्याला पण पाहिजे वाटतंय.
काय खेळते ग?
अरे, मी कॅच कॅच.
मी मला पण घे की तुला तुझ्या बरं खेळ आहे.
बर, हे बघ, तुला कळतं ना खेळायचं?
हा, मला मला सगळं येत.
सगळं येतं वे? मग चालतंय.
हो.
ठीक आहे, बघ, असं वरती फेकायचं आणि असं कॅच करायचं, असं फेकून असं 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 खेळ खेळायचं.
मला येत, सगळं येत मला.
हो का? मग खेळून दाखव.
ही काय जेवायचं ताट घेऊन आली तू ग?
अरे, तुला काय नाही कळत खेळण्यामधलं, जेवायचं ताट नाहीये.
मग?
माझ्या पप्पानी अमेरिकन मधनं ही आणलंय, लय महाग भेटत.
असो हे?
हो.
आणि हे असं असं टाकायचंय?
हो, असं पकडायचं पण असतं रे.
मला काय
तुला काय सगळ्या गोष्टी फोडून सांगायच्या का?
हे असं असं टाकायचं आलं, मला येतंय की येतंय.
अरे, पकडायचं असतं, खाली पडून नसतं जायचं. अरे, तुला तर काहीच नाही. तर असं फेकलं आणि असं पकडायचं असतं, खाली पडून द्यायचं नसतं. जाऊ दे, तुला तर काहीच खेळायला येत नाही आणि मनी मला सगळं खेळायला येतं. जा. आणि हे बघ, माझ्या पप्पांनी काय आणलंय बरं अमेरिकेमध्ये, लय महाग आणलंय बघ. वाघ आहे वाघ.
वाघ आणलाय?
बघ किती भारी आहे, हो.
बघ, वाघ आला.
अरे अरे, नकलीचा वाघ आहे, भिऊ नकोस.
वाघ आलाय.
अरे ह्याची मम्मी आता मला ओरडत, कशाला त्याला रडवलं म्हणून. अरे नकलीच आहे ती, डॉल आहे डॉल.
वाघ. डोळ्याला आहे.
हा काय नाही होत. अरे अरे खा बिन काय नाही करत ती.
नकली आहे.
हा मग काय सांगते तुला?
अयो.
तुला काहीच माहित नाही का खेळण्यातलं?
मला सगळं माहित आहे.
सगळं माहिती आहे म्हणून तर खेळायला येत नाही वाटतं.
आणि शिपू आलो खरोखरच वाटतंय वाघ, डोळे, नाक, कान कसं काय येतंय.
अरे खरोखरचा एवढा छोटा असतो का तरी?
मला मला द्या.
नाही नाही, माझा आहे तो, माझा आहे हं. मला मम्मी ओरडत. तुझी टोपी काढून घेऊ का मग?
नको नको नको, माझी तू नको त्याला. मला आई लय मारते मग, मला लय मारते आई.
हो मग मला पण पप्पा लय मारतेली जर मी दुसऱ्या कुणाला दिलं तर. भारी आहे का नाही? तुझे पप्पा तुला असं आणून देतात का? ठीक आहे.
लय भारी आहे, लय भारी आहे ग.
हा लयच भारी आहे.
हम्म.
बरं ती जाऊ दे, आता तू साईडला सरक, माझं मला खेळू दे. मी आता लंगडी खेळते. हे बघ, ही अशी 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 करून खेळायची असते. येते का तरी तुला खेळायला?
कशी कशी खेळते ती लंगडी?
अरे हे बघ, असं मागं जायचं असतं आणि असं पाय वरती करायचं असतं आणि असं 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 करून पुढे जायचं असतं.
हा.
किती इझी आहे.
मला बी घे की मग लंगडी खेळाय.
अरे तुला खेळायला येत नाही, तू अजून लहान आहे ना, तुझा पाय वरती होणार नाही बाळा, तू राहू दे आपलं.
मला घे की, मला घेईन की मी मला सगळं येत.
ही बबल्या ना नुसतं मला सगळे येतं सगळे येतं म्हणून ना काहीच येत नाही. नुसतं माझं डोकं खायला येतं वाटतंय. नाही घेतलं तर परत ओरडत बसल. एक काम करते, घेऊ.
मला ना, मला काय म्हणते, नाव ठेवते मला.
अरे नाही नाही, तुला नाही म्हणलं मी, म्हणलं तू छान आहेस. ठीक आहे, तुला येतं. बरं खेळून दाखव मला कसं खेळतोस तू.
तू तुम तू तू मला एकदा दाखव की कसं खेळते ती ती.
आधी तर लय म्हणला मला येतं, मग बरं जाऊ दे, दाखवते मी तुला. असं मागं व्हायचं आणि पाय वरती करायचा आणि असं असं एका पायाने पुढे जायचं. येतं का तुला?
मला मला सगळं येतं.
सगळं येतं ना? मग दाखव कसं खेळतात.
मी आता तुला दाखवतो.
हा ठीक आहे, दाखव बरं. अरे नक्की येतं का नाही? नुसतं मोठे मोठे बाता मारतोय. जाऊ दे, बघते. अरे ही काय बेडका उड्या खाते ही? अरे आपल्या बेडका का उड्या नाही खायच्या आपल्याला.
आलंय, आलं की नाही? मी केलं की.
नाही, असं असं उड्या नाही खायच्या. एक पाय वरती घे, हो वाला पाय वरती घे, वरती.
मग कसं?
बेडका का उड्या नसत्या खायच्या गेम मध्ये, तुला आउट करतील की मग. काय असं वरती घ्यायचा, असं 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 नाही, ही असं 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 खेळते ती. काय बाबा.
मला येत. मी दाखवू का तुला खेळून अजून एकदा?
हा दाखव दाखव, अजून एकदा दाखव. मला माहिती आहे येणार नाही. नुसत्या बबला काय तुझं नावाला नुसतं बळण ही करत राहते पोग्या.
घ्या. परत तसंच केलं. एक काम करते, मी घरी जाते.
ये आलं आलं की आता वैशी.
अरे हा बरोबर, तुला आलं आलं आलं.
हा नाही, हा, काय होतंय हा? मला वाटतं माझा पाय एक वरती होईल होईल ना का काय कोण असतं का?
तुझा पाय मोडलाय का? दुखतोय का तुझा पाय?
काय माहित काय झालं.
हा बरं राहू दे. तर मी एक काम करते, मला खूप जोराची ताण लागली हा.
हा. हा.
मी एक काम करते, घरनं पाणी पिऊन येते.
हा.
तू खेळ इथंच.
ह.
ठीक आहे ना?
मग मला काहीतरी खेळायला दे की तुझं ते आणलं तुझं काय मला तरी.
जाऊ दे. अरे आता वेळ झाली ना, मग पाणी पिऊन परत येते, तो घेऊन येते मी वापस, ठीक आहे ना?
या.
आता बरं झालं, माझी खेळणी पण वाचली.
लवकर हं.
येड्याशी कोण खेळतय?
वैशी कुठं गेली कोण असतं मला मग एकट्याला सोडून.
अरे बबल्या, इथं काय करतोयस तू?
अगं का गं?
अरे तिकडं तुझी मम्मी मला शिव्या घालते, माझं बबले कुठं गेला म्हणून. लवकर घरात पळ, नाहीतर मम्मी हाणल तुला लय.
आणि तू माझ्या संग खेळणार होती की.
अरे मी म्हणलं पाणी पिऊन मी घरीच थांबते, तुला काय कानाला ऐकायला येतं का नाही बरं? आता काय करणार, आता मम्मी तुला मारल, माझी काय चुकी नाही बाबा. घरात जा तू, आपल्या आपल्या घरी जा, मी आपल्या आपल्या घरी जाते.
हम्म. मी जातो, मी आईला तुझं नाव सांगणार मी आईला.
अरे ह्या येड्याचं काय करू आता, परत तिच्या मम्मीच्या शिव्या खायला लागते.
मग तू तुझला तुझं तुझं आहे ना, मी माझ्या आईला नाव सांगणार आहे.
अरे मी काय केलं तुला?
माझ्या संग खेळत नाही म्हणून मी जातो, मी घरी जाणार आहे.
अरे अरे आई,
जा जा घरी.
जाऊ दे, तिच्या कोणाला लागते, मी त्याच्या मम्मीला काय तर सांगेन. जाऊ दे, आता मी पण जाते माझ्या घरी आणि आरामशीर झोपते.